Yogesh Tilekar.
पुणे येथील अंतुल नगर पिसोळी येथे राहत असलेल्या कुष्ठरोगी बांधकाम बांधवांना हक्काची घरे मिळण्याबाबत. सभापती महोदय, गेली 30 वर्ष महात्मा गांधी कुष्ठरोग वसाहत सर्वे नंबर 30 अंतुल नगर पिसोळी येथे राहत आहेत. गेली 50 वर्षे हे लोक 2000 लोकसंख्येची वसाहत शासकीय जागात असल्यामुळे ते कुष्ठरोगातनं मुक्त झालेले आहेत. परंतु काही औषध उपचार त्यांना बंटरवाला कुष्ठरुग्णालय येथे करण्याची आवश्यकता असल्याने शासनाने 2004 रोजी आपल्या विशेष मंत्रालयाच्या माध्यमातून महानगरपालिका नगरपालिका क्षेत्रामध्ये राहणाऱ्या कुष्ठरोगी वसाहती नियमित करण्याचा निर्णय केला असताना सुद्धा 40% अपंगत्व प्रमाणपत्र असलेल्या व्यक्तींना निवासी करण्यासाठी सरकारी जमीन मिळावी असा शासकीय ठराव असताना सुद्धा गेली 20 वर्ष या माझ्या कुष्ठरोगी बांधवांना सरकार दरबारामध्ये जाऊन फेऱ्या माराव्या लागत आहेत आणि त्यांची वसाहत नियमित करण्यासाठी प्रयत्न करावे लागत आहेत. मी शासनाला विनंती करतो की या कुष्ठरोगी पीडितांसाठी त्यांचे स्वतःचे हक्काचे घर आणि शासकीय सुविधा मिळवण्यासाठी शासनाने तातडीने कारवाई करावी.
औचित्यानंतर हो, त्यांचं भाषण आहे का बजेटवर आहे त्यांचं.
धन्यवाद.